नमस्कार, Jayashris Recipe Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे सातूचं पीठ कसं बनवायचं. तर सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवायचं आहे, गॅस चालू करायचा आहे, गॅस बारीक ठेवायचा आहे. एक मोठी वाटी गहू घेतलेला आहे, एक छोटी वाटी डाळवे घेतलेले आहे आणि जिरे घेतलेले अर्धा चमचा, सुंठ पावडर घेतलेला अर्धा चमचा, विलायची घेतले 4 नग. आणि हे गहू सर्वप्रथम स्वच्छ 2 वेळा धुवून वाळवून घेतलेलं आहे सावलीमध्ये आणि आता भाजून घ्यायचे. गॅस बारीक ठेवून भाजायचे. गॅस बारीक ठेवून लालसर भाजून घ्यायचं आहे. गहू बारीक गॅस ठेवूनच भाजून घ्यायचं आहे. जर गॅस आपण मोठं ठेवलं तर गहू करपले जातात आणि त्याचा वास वेगळाच येतो. गहू बघा भाजत आलेत, कलर सुद्धा बदललेत, लालसर झालेला आहे आणि आता फुगलेत गहू. आवाज बघा कसा येतो. असा आवाज आला तर समजायचं गहू भाजून झाले. आता आपण हे काढून घेऊया. हे गहू भाजायला मला 10 ते 15 मिनिटं लागले. आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढायचं आहे. हे असे भाजलेत. याच्यामध्ये आपण डाळवे घ्यायचे आहेत. एक वाटी घेतलेला आहे. हे फुटाणे घेतलेले आहेत. याच्याऐवजी आपण हरभरा डाळ सुद्धा घेऊ शकतो, पण हरभरा डाळ भाजायला खूप वेळ लागतो. हे भाजलेले डाळ असतात, पटकन होऊन जातं आणि टेस्ट पण छान लागते याच्याने. हे 2 ते 3 मिनिटच भाजायचं आहे गॅस बारीक ठेवून. भाजून झालेलं आहे, आता काढून घेऊया. त्याच ताटात घालायचे. विलायची घ्यायची 4 नग, जिरे घ्यायचा आहे अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा घ्यायचा आहे. गॅस बंद करून घ्यायचं, कढई गरम आहे, फक्त थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. त्याच ताटामध्ये घालायचं आहे.
याच्यामध्ये आपण सुंठ पावडर घ्यायचा अर्धा चमचा. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व व्यवस्थित थंड झाल्यावरती आपण गिरणीमध्ये दळून आणायचं किंवा मिक्सरमध्ये बारीक करून चाळून घ्यायचं. हे सातूचं पीठ आता गिरणीमध्ये दळून आणलं आहे आणि चाळणीमध्ये चाळून घेतलेलं आहे, बारीक आहे. हे सातूच्या पिठाच्या रेसिपीपासून आपण बरेच रेसिपी करू शकतो, ते पुढच्या व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे. आणि हे सातूच्या पिठाची पारंपरिक रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.